सांगा तुमचा परिचय.
माझे पूर्ण नाव जयश्री छोटू गाडवे, मुक्काम निलज, पोस्ट नवेगाव, तहसील मोहाडी, जिल्हा भंडारा. मी एक प्रशिक्षणा प्रशिक्षणार्थी आहे आणि मला रोजगार मिळावा म्हणून मी यासाठी आलेली आहे. कसं आठ हजार रुपयामध्ये भागत नाही सर. आणि सरकारने का लाडकी बहीण योजना काढलं ते कशापुरतं, फक्त चुनावापुरतंच काढलं सर त्यांनी. चुनाव झाला का त्यांनी ते चुनाव झाल्याच्यानंतर एक दोन महिने दिलं, चुनाव होता तर माझं डी एड झालेलं आहे आणि ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे, तरी पण मला तो आठच हजार रुपये सरकार देत आहे सर.
तुमचं शिक्षण किती झालं? तुम्ही जे सरकारच्या ज्या विभागामध्ये आता काम करताय तेव्हा तुम्ही कोणता असा फॉर्म भरून दिलाय का?
नाही, फॉर्म तर भरूनच मी शाळेमध्ये काम करत होती.
नाही, ज्यावेळेस नोकरीवर रुजू झाल्या, ज्या कामावर तुम्ही रुजू झाल्या त्यावेळेस असं काही फॉर्म भरून दिलाय का?
हा, तेव्हा फॉर्म भरून दिलं सर मी. तेव्हा पाच महिने सहा महिन्यासाठी होतं, सहा महिन्याचं प्रशिक्षण झालं, नंतर वाढलं पाच महिने आणि फरवरीपासून पेमेंट पण नाही झालं आमचं अजून. आणि कार्यरत पण आहे सर, उन्हाळ्यामध्ये पण दोन महिने कंटिन्यू काम केलं मी. आणि आता पूर्ण गरजा भागत नाही सर. तर सरकारला माझी विनंती आहे की माझ्या सर्व ग्रामपंचायत असं कोणत्याच योजना असं शिक्षक असं सर्वांना रोजगार द्यायला पाहिजे आणि वेळोवेळी पेमेंट असायला पाहिजे, द्यायला पाहिजे.
चला ठीक आहे ना, नेक्स्ट तुमचं नाव सांगा.
मी भारती रेहपाडे, मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी, बोथली, तालुका मोहाडी, जिल्हा भंडारा.
काय तुमचा आंदोलनाची मुख्य भूमिका काय?
आंदोलनाची मुख्य भूमिका ही आहे सर की जे प्रशिक्षणार्थीला तुम्ही अकरा महिने काम दिलं, ठीक आहे, काम मिळालं, हाता हाताखाली काम मिळालं, थोडाफार मानधन मिळतंय, पण हे मानधन वाढवून म्हणजे जर तुम्ही प्रशिक्षणार्थींचा कालावधी वाढवताय, कायमस्वरूपी करताय, तर फक्त आठ हजार किंवा दहा हजारावर न ठेवता त्यांना त्यांच्या म्हणजे त्यांच्या बुद्धिमत्तेनुसार, त्यांच्या कार्यानुसार त्यांना त्यांचा मोबदला सुद्धा मिळायला हवा. कारण की आठ किंवा दहा हजारामध्ये तुम्ही दिवसभर राबवून घेताय. त्याशिवाय जेव्हा आम्ही म्हणजे शिक्षण आस्थापनाविषयी मी बोलते, मी ज्या शिक्षण आस्थापनेत आहे तर परमानंट शिक्षण शिक्षकांपेक्षा अतिरिक्त कामाचा बोजा जे कंत्राटी आता जे भरती केली तुम्ही म्हणजे प्रशिक्षणार्थी लोक आहेत त्या लोकांवरती टाकला जातोय. त्यांच्यावर म्हणजे त्यांची सहावी सातवी म्हणा किंवा तीन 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 ते चार वर्ग त्यांच्याकडे सोपवले जात आहेत. त्यासोबतच त्यांच्यावर मानसिक दबाव आणला जातोय आणि जे परमानंट आहेत त्यांना काही नाही, सुट्टी लागते, सुट्टी घेत आहेत, म्हणजे ते त्यांच्या मनासारखं वागतात. आम्हाला सुट्टीची गरज आहे पण आम्हाला सुट्टी नाही का, कारण एक सुट्टी सुट्टी टाकली, किरकोळ रजा टाकली तर त्याच्या मानधन सुद्धा पेमेंट कटतोय आमच्याला आणि त्याच्यामुळे आम्ही सुट्ट्या घेऊ शकत नाही. म्हणजे तुम्ही बोटावर मोजण्या इतका पेमेंट देताय आणि त्या मानधनातून सुद्धा गरज पडली एखादी सुट्टी आम्हाला लागते तर त्याच्यात सुद्धा तुम्ही कटौती करताय.
बाकी लोकांचे प्रश्न आहेत, सर, तुमचा परिचय सांगा.
सर, माझा विपिन ईश्वरदास रोडगे, मी शिक्षण विभाग करडी भंडारा जिल्हा इथून आहे. माझा प्रश्न असा आहे सर की आम्ही म्हणतो लाडकी बहीण योजना सरकारने आणली, खूप सुंदर योजना आहे, पण महत्वाचा विषय असा आहे की आज लाडकी बहिणीचे मुलं म्हणजे त्यांचे भासे ते उपाशी मरत आहेत. तर मग हा महत्वाचा विषय आहे ना सर. तर आज लाडकी बहीण म्हणत आहे की आम्हाला ते पैसे न देता तुम्ही आमच्या मुलाचे जो भविष्य आहे तो तुम्ही साकार करा. कारण सर प्रश्न असा आहे की जी आर जो आहे जो आम्हाला दिलेला आहे सहा महिन्याच्या, त्या जी आर मध्ये असं स्पष्ट नमूद आहे की पाच पॉईंट चार नुसार यांना रोजगार उपलब्ध करण्याची संधी ही महाराष्ट्र शासन करेल. तर सर आम्ही त्याच विषयासाठी इथं आलो की आम्हाला तुम्ही रोजगार उपलब्ध करून द्या, आमची ही मागणी आहे महत्वाची, आणि ते कशी उपलब्ध करून द्यायची आहे ते तुम्ही ठरवा. कारण सर आता आपण पाहिलं तर शासकीय विभागामध्ये पुष्कळ साऱ्या जागा पेंडिंग आहेत, वरून जो मुलांचा आहे अभ्यासक्रम तो सुद्धा आम्ही कसं एवढा कमी पैशामध्ये करून घेतो सर, एवढं म्हणजे मेहनतीनं काम करत आहोत. तर सरकारच्या एका पलीकडे पाहिलं तर पैसा वाचतच आहे, कारण सर प्रत्येक गव्हर्नमेंट
सरकार म्हणते सरकारजवळ पैसा नाही आहे, कारण जे पेन्शनधारी आहेत त्यांनीही इथे आंदोलन केलं, आम्ही ते दाखवलं, तर ते पेन्शन द्यायला तयार नाही आहेत. तर सरकारी डिपार्टमेंट प्रायव्हेट करत आहेत. आम्हाला ते, ते म्हणत आहे की आमच्याकडे चालवण्यासाठी पैसा नाही, तर तुमचा पेमेंट कसं वाढवून देणार?
सर ते बरोबर आहे सर, पण त्याच्यासाठी काय करावं लागेल सर, हे जे त्यांनी फालतूची योजना काढली ते त्यांना बंद करावं लागेल तात्काळ. आणि त्यांना जे शिक्षण विभाग हा सर आपल्या भारतीय संविधानामध्ये सर्वात महत्वाचा असा घटक आहे, तुम्हाला तर माहित आहे सर. तर मी असं म्हणते की शिक्षण विभागामध्ये विभागामध्ये जे मुलं आता का, जे कार्यरत आहेत त्यांना तुम्ही त्या तेवढंच मानधन द्या, नको वाढवा, पण त्यांना तुम्ही काढा नको, त्यांना पुन्हा तुम्ही मुदतवाढ करा. आणि महत्वाचा विषय असा आहे की त्यांच्या वेळेवर पेमेंट द्या, कारण आताही असे आमचे काही बांधव आहेत त्यांचे सहा सात महिन्यापासून पेमेंट नाही झाले. मला सांगा सर, जे लोक दहा किलोमीटर वरून प्रवास करतात ते लोक प्रत्येक दिवस आता म्हणजे
वर्तमान सरकारला तुम्हीच निवडून दिला आहे.
हो सर,
ते प्रत्येक वर्षी दोन करोड रोजगार देणार होते, त्याच्यापैकी तुम्ही तर तुम्हाला तर रोजगार मिळाला आहे.
बरोबर सर, पण त्या रोजगारामध्ये पुन्हा जर आमची नियुक्ती, तो महत्वाचा प्रश्न आहे सर. कारण याच्यानंतर आम्ही काय करू सर, कारण ते सर्टिफिकेट म्हणजे कसं आहे, जसं आपला आई वडीलला कोणी मृत्यू झाला त्याला आपण फोटो म्हणून लटकवतो, त्या प्रकारे आम्ही लटकवू का की त्याच्या काहीतरी आम्हाला वापर व्हायला पाहिजे आणि तिथं आम्हाला कुठेतरी आस्थापनामध्ये त्याचा फायदा व्हायला पाहिजे, हा महत्वाचा आहे सर. याचा यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. आम्हाला रोजगार मिळालाच पाहिजे, रोजगार मिळालाच पाहिजे.
महत्वाचा लास्ट वाला विषय आहे की वर्तमानामध्ये काँग्रेस जे आहे त्याचे जे प्रमुख आहेत राहुल गांधी हे ईव्हीएमच्या विरोधामध्ये आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेले शिवसेनेचे नेते त्यांनीही म्हटलेलं आहे की ईव्हीएम मध्ये घोटाळा करूनच ही सरकार निवडून आलेली आहे. तर तुम्ही एज्युकेटेड आहात, तुम्ही टीव्हीवर पाहिलेलं असेल किंवा पेपरला पाहिलेलं असेल, याबद्दल ईव्हीएम बद्दल तुमचं काय मत आहे?
सर मला असं वाटते की जर ईव्हीएम वर आहे तर मग त्यांनी जे जे आपला असं होतो ऑफलाईन जी मतदान होतो ते तर तसं त्याच्यावर घेतलं पाहिजे, कागदी मतदान झालं पाहिजे सर, मला असं वाटते.
कागदी मतदान झालं
कारण कसं आहे भविष्याचा प्रश्न आहे सर, आणि आज कसं आहे डिजिटल आहे, तर मी याच्यावर फारसं बोलू शकत नाही, तो इलेक्शन कमिशनरवर आहे सर, इलेक्शन कमिशन जो आहे त्यांच्यावर आहे, त्यांनी योग्य ती कारवाई त्यावर केली पाहिजे.
पाहिजे. ठीक आहे.
महत्वाचा विषय हा आहे की सरकार कोणाचंही मत ऐकून घ्यायला तयार नाही आहे. प्रत्येक जण आंदोलन करते आहे. विशेष करून महिला या आंदोलन बघितलं असेल, महिला खूप प्रमाणात आंदोलनामध्ये आहे. ते घरी मुलं बाळ सोडून Nagpur सारख्या ठिकाणी, गोंदियासारख्या ठिकाणावरून इथे आलेले आहेत, चंद्रपूर सारख्या ठिकाणावरून आलेले आहेत आणि त्यांची फक्त रास्त मागणी आहे, आम्हाला परमनंट जरी केलं नाही चालेल, पण आमचं जे कार्य आहे ते वाढवलं पाहिजे, आम्हाला निरंतर काम दिलं पाहिजे. आमच्या आता पोटापाण्याचा सवाल आहे. यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे हे जरूर आमच्या कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि यांचं आंदोलन पुढे कुठपर्यंत जाणार हे आम्ही दाखवू. हे आंदोलन कुठपर्यंत अजून सक्सेस होणार, त्यांच्या मागण्या रास्त होणार की नाही होणार हे गव्हर्नमेंट करेल. आपण पाहत राहा आमचं चॅनल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आम्हाला आणि आम्हाला सहाय्य साथ सहयोग करा. धन्यवाद.